सर्वप्रथम सर्व माझ्या सहकारी आणि सर्व पालकवर्गांना मी सर्वांना नमस्कार करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकवर्गांनो, मी आज पालक म्हणून बोलत आहे. मला दोन मुलं आहेत, परंतु मला यासाठी बोलायचं आहे की आयुष्य एकदाच आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकवर्गांनो, आपण विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना हे मुलासारखं न राहता मित्रत्वाची शिकवण द्या. कारण आजचा मुलगा आपले दुःख सांगण्यासाठी घाबरतो, परंतु आपण विद्यार्थ्यांना सर्व आपल्याला जे दुःख आलेले आहेत ते मुलांना न येण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो. मी आताच 12वीची विद्यार्थिनी अश्विनी आखाडे यांचे वडील डोळ्यातून पाणी पाडत होते, मी बघत होतो. मी पण खूप दूरहून आलेलो आहे, 450 किलोमीटर. मी आईवडिलांना मुकत आहे, खूप दुःख वाटत आहे. जोपर्यंत आपले आईवडील आहे त्यांची किंमत बाळगा विद्यार्थी मित्रांनो, कारण भवितव्यामध्ये आपल्याला आईवडील नसले तर आपल्याला खरंच खूप दुःख वाटतंय. आणि या शाळेमध्ये मला जे संस्कार मिळतात, सर्व माझे जे वरिष्ठ आहेत ते माझ्या आईवडिलासारखे आहेत. मी खूप बघतो, दिवाळी आली मला वाटतंय कधी गावाकडे जावं आणि माझ्या आईवडिलाचं दर्शन घ्यावं, कारण त्यांच्यामुळेच मी इथे आज आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण आई वडिलांना आपण प्रेमाने वागवा. आपल्याला आपल्या आई वडिलाला कधी वाईट बोलू नका. हॅलो, आई वडिलांना आपण कधीच फिरून बोलू नका, कारण ते आपले वरिष्ठ आहेत. आपण सकाळी प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. सर्वांनी आपण प्रेमाने वागा. आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांना रागावू नका आणि चांगलं शिकवून द्या. एक दिवस नक्कीच यश मिळेल. मला जे यश मिळण्यासाठी 15 वर्ष वाट बघावं लागले आणि 15 वर्षाच्या नंतर मला हे सुखाचे दिवस मिळाले. त्यामुळं आपल्यामध्ये सातत्य ठेवा.